नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नवमी तिथीला म्हणजेच शुक्रवारच्या नवमी तिथीला येणारा अतिशय प्रभावी असा उपाय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून shivmahapuran आतला उपाय आपण बघणार आहोत. आणि हा उपाय काय आहे ते पटकन जाणून घेऊया. पर त्याआधी सर्वप्रथम हा उपाय कोणाला करायचा आहे आणि कशासाठी करायचा हे जाणून घेऊया. तर बघा, आजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपल्या शरीरामध्ये खूप सारे दुखणे असतात. विशेषतः आपल्या शरीरामधल्या ज्या नसा असतात, ज्या शिरा असतात, ज्या रक्तवाहिन्या असतात, वेन्स असतात, मसल्स असतात, त्यांच्यामध्ये खूप पेन असतं, खूप दुखणं असतं. आणि त्याच दुखण्यावर उपाय म्हणून आपल्याला हा उपाय शिव महापुराणामधला उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही या फोटोमध्ये बघत असाल, अशाच आपल्या शरीरामधले जे जॉईंट्स असतात तिथे आपल्याला पेन्स असतात, पेन असतं. आणि त्याचप्रमाणे मसल्स, शिरा म्हणजे शिरा किंवा ज्या रक्तवाहिन्या किंवा ज्या आपले संपूर्ण डोक्यापासून पावलापर्यंत काही शिरा ज्या दुखत असतात त्यांवर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला फक्त 3च तिथींवर करायचा असतो आणि तो म्हणजे पहिली म्हणजे शुक्रवारी जर नवमी तिथी आली असेल तर, किंवा सोमवारची अष्टमी किंवा सोमवारची अष्टमी किंवा बुधवारची अष्टमी तिथी आली असेल तर हा उपाय आपल्याला करायचा असतो. तर उद्या म्हणजे 19 जानेवारीला आला आहे शुक्रवार नवमी तिथी आणि या तिथीवर आपण आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी, शरीरातलं दुःख दूर होण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. या उपायासाठी आपल्याला 2 वस्तू लागणार आहे. आपल्याला एक तांब्या जल लागणार आहे, एक तांब्या भरून पाणी आणि आपल्याला 7 फुलांच्या लवंगा लागणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फुलांच्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम शिवमंदिरात आपल्याला जाऊन उत्तरेकडे मुख करून आपल्याला भगवान महादेवांना एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण अर्पण करतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे 7 पूर्ण लवंगा, म्हणजे 7 फूल असलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. आणि ह्या लवंगा आता ह्या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या 7 लवंगा ज्या ठिकाणी माता अशोक सुंदरीचं स्थान असतं त्या ठिकाणी आपल्याला ह्या लवंगा अर्पण करायच्या आहे. पण ज्यावेळेस आपण या लवंगा अर्पण करू त्यावेळेस आपल्याला भगवान महादेवांचं एक विशिष्ट नाव घ्यायचं आहे आणि ते म्हणजे अवधूतेश्वर mahadev. बघा, इथे तुम्हाला व्हिडिओ दाखवल्या ज्या हिरव्या रेषा दाखवल्या आहेत त्याप्रमाणे 7 लवंगा आपल्याला या ठिकाणी अशोक सुंदरी मातेच्या ठिकाणी अर्पण करायचे आहे.
महादेवांच्या अवधूतेश्वर हे नाव घेऊन आपल्याला त्यांना ह्या अर्पण करायचं आहे आणि त्यांना ह्या लवंगांचं औषधी रूप करण्याचं प्रार्थना करायची आहे की मी तुम्हाला ह्या लवंगा अर्पण करत आहे, आपण या लवंगांना माझं दुखणं दूर करण्यासाठी यांना औषधीमध्ये रूपांतरित करा, अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. अशी प्रार्थना केल्यानंतर या 7ही लवंगा आपल्याला उचलून आपल्या घरी आणायच्या आहे आणि दररोज सकाळी 7 दिवस, म्हणजे सकाळी 7 दिवस अनायशापोटी आपल्या पोटामध्ये काहीही असणार नाही, अशा वेळेस यातली एक एक लवंग आपल्याला आपल्या दाराच्या चौकटीवर बाहेरच्या बाजूने उभं राहून श्री शिवाय नमस्तुभ्यम, त्याचप्रमाणे अवधूतेश्वर महादेवांचं नाव घेऊन आपल्याला एक एक लवंग दररोज 7 दिवस ग्रहण करायची आहे औषधी म्हणून. या उपायाने निश्चितच आपल्या शरीरातले दुखणं दूर होण्यास मदत होईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.